सर्वपक्षीय बैठक पार पडली. बैठकामध्ये विरोधकांनी कोणकोणत्या मागण्या मांडलेल्या आहेत?
पहिली गोष्ट अशी आहे की ती बैठक येणाऱ्या लोकसभेच्या अधिवेशनाच्या सत्रामध्ये काय विषय येणार आहे, सरकारकडनं आम्हाला एक माहिती दिली गेली, साधारणपणे दहा अकरा बिल आहे आणि अन्य दोन चर्चा असा विषय त्यांनी आमच्या समोर मांडला. ते सगळं पाहिल्यानंतर मग सर्व पक्षांच्या वतीनं जेव्हा सुरुवात झाली तेव्हा त्याच्यात सगळ्या पक्षांनी एक महत्वपूर्ण विषय मांडला, तो पहलगामचा, ऑपरेशन सिंदूर. आणि पहलगाम बद्दल सदनामध्ये चर्चा होणं गरजेचं आहे. आमच्या भगिनींचं सिंदूर कुंकू पुसलं गेलं आणि ते कुंकू पुसल्यानंतर सुद्धा आज तागायत तुम्ही ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरचा डांगोरा पिटताय किंवा त्याचा राजकीय वापर करताय, तेव्हा थोडीशी जनाची नाही मनाची ठेवली पाहिजे की ज्या आतंकवाद्यांनी आमचं हे कुंकू पुसलं त्यांना पकडण्यात तुम्हाला आजपर्यंत यश आलेलं नाही. आणि वैशिष्ट्य असं आहे की याला धरून जे काही युद्ध झालं त्यामध्ये सातत्यानं अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प हे काल सुद्धा म्हणाले की पाच जेट पडली म्हणून, आणि देशाच्या वतीनं माननीय पंतप्रधानांनी या वक्तव्याला कुठे खोडलंय असं चित्र दिसलं नाही. ते सातत्यानं सांगतायत की मी आतापर्यंत बावीस वेळा म्हणाले असतील ते की माझ्यामुळे युद्ध थांबलेलं आहे म्हणून, आणि आपल्या देशाकडनं कुठेही त्याचा उत्तर दिलं जात नाही, त्यामुळे देशाची प्रतिमा मलिन होते. आणि या संदर्भात देशाला देशाच्या पंतप्रधानांनीच संबोधित करायला पाहिजे अशी आग्रही मागणी झाली आणि त्यांनी सभागृहात येऊन या विषयावर चर्चेत सहभागी होऊन देशाला मार्गदर्शन केलं पाहिजे असं आमची सगळ्यांची मागणी झाली. त्याला धरून मग दुसरे विषय आले, खास करून बिहारमध्ये जो काय तमाशा सुरू आहे मतदार नोंदणीच्या संदर्भातला, त्यामध्ये होणारे घोटाळे, त्यामध्ये होणारे भ्रष्ट पद्धतीचा वापर, यावर सुद्धा चर्चा व्हायला पाहिजे. त्याच्यासोबत आम्ही आणखीन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं या दोन भूमिका तर मांडल्याच मांडल्या, पण त्याच्यासोबत आणखीन तिसऱ्या भाषेची सक्ती या विषयावर सुद्धा सभागृहात चर्चा व्हावी अशी मागणी केली. मग आमच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, तो एक विषय महत्वाचा आहे. याबरोबर आणखीन एक विषय मांडला, गिरण्यांच्या संदर्भातले प्रश्न आहे, गिरण्यांचं पुनरुज्जीवन करणं आहे किंवा त्यांच्या ज्या इमारती राहतात ते सगळं नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनचा विषय आहे, हा देशाचा विषय आहे. मग त्याच्या संदर्भात तुम्ही कुठलीच भूमिका घेत नाही, त्यावर चर्चा व्हायला पाहिजे अशी मागणी केली. मग मांडला आम्ही की मुंबई बंदराचा विकास होत नाही, गिरण्यांचा विकास होत नाहीये, बेरोजगारांबद्दलच्या संदर्भात आपली कुठली चर्चा होत नाही.
काल परवाकडे विमानाचा जो अपघात झाला, दोनशे एकाहत्तर लोकांचा मृत्यू झाल्यानंतर तो अपघातापुरतं ते मर्यादित राहिलं. गेल्या आठ दहा दिवसामध्ये सतत सर्व विमान कंपन्यांच्या गडबडी ऐकू येत आहेत आणि विमान प्रवाशांमध्ये घबराट निर्माण झाली, त्याची चर्चा व्हायला या मागण्या आम्ही केल्या. आणि शेतकऱ्यांची आत्महत्या थांबत नाहीये. आणि शेवटचा आणखीन एक महत्वाचा मुद्दा मांडला मी की जरीही कायदा सुव्यवस्था विषय राज्यांचा असला तर तो इतका रसातळाला गेलाय की बिहारमध्ये गेल्या वीस दिवसामध्ये पन्नास खून झाले आणि महाराष्ट्रात महाराष्ट्राचा बिहार झालाय असं बोलण्याइतपत कायदा सुव्यवस्था रसातळाला पोहोचलेली आहे. या चर्चा वारसा सगळ्या पक्षांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या राज्यातल्या आणखीन काही मूलभूत मणिपूरचा विषय आला, मांडल्या गेल्या. आता याच्यावर त्यांनी हे सगळं ऐकून घेतलं, सगळ्यांना बोलण्याची संधी दिली आणि सांगितलं की सरकार म्हणून या संदर्भात आम्ही निश्चितपणे येणाऱ्या अधिवेशनामध्ये याची चर्चा करण्याचा प्रयत्न करू.